मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अपडेट छोटीशीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या तीन ते चार दिवसापासून भयंकर वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावत आहे. खूप जणांचं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे. द्राक्ष बागायतदार असो, केळी असो व रब्बीचे जे काढणीस आलेले पिकं आहेत ते पिकं असो, सर्व पिकांचं नुकसान सध्या होत आहे. शेतकरी मित्रांनो, रग्य रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी तात्काळ विमा कंपनीला पूर्वसूचना द्या की आमच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत त्यांना नुकसानीची तक्रार द्या व तक्रार देताना काढणी पश्चात नुकसान हे सांगायला विसरू नका. ज्या दिवशी क्लेम करताय, पूर्वसूचना देताय, इंटिमेशन देताय, त्या दिवशीची तारीख सांगा, कारण जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. कारण रब्बी हंगाम हंगामाचा जो पिका पीक विमा भरला जातो ते शेतकरी जास्त क्लेम करत नाहीत, परंतु ही संधी सोडू नका, कारण भरपूर पाऊस सध्या पडत आहे. आमच्या भागातही भरपूर पाऊस सध्या काल भरपूर झालेला आहे आणि आमच्या इकडे भरपूर मी स्वतः क्लेम केलेले आहेत. तरी इतर शेतकऱ्यांनी सर्वांनी, ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पीक विमा भरलेला आहे त्यांनी तात्काळ विमा कंपनीला आपल्या तक्रारी देऊन आपली पिके संरक्षित करून घ्या. भविष्यात पीक विमा मिळो अथवा न मिळो, परंतु क्लेम न करता बसू नका, त्याचा फायदा भरपूर होतो. पैसे येतील न येतील तो विषय पुढचा झाला, परंतु कुठलीही चूक तुमच्यामार्फत होऊ देऊ नका. तात्काळ विमा कंपनीला पूर्वसूचना द्या की आमच्या पिकाचं नुकसान झालं आहे, ते सर्वेला येवो अथवा न येवो, परंतु पूर्वसूचना देणं आपलं काम आहे. सर्व शेतकऱ्यांनी पूर्वसूचना देऊन आपली पिके संरक्षित करून घ्या. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा भरलेला सर्व शेतकऱ्यांनी जेथे जेथे पाऊस भरपूर पडत आहे तेथे तेथे पिकाचं नुकसान झालेली तक्रार विमा कंपनीला देऊन आपली पिके संरक्षित करून घ्या. अजूनही बारा तारखेपासून वीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता भरपूर आहे, तेही वादळी वाऱ्यासहित. त्यामुळं भरपूर पिकाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं तात्काळ विमा कंपनीला पूर्वसूचना देऊन आपली पिके संरक्षित करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.